नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. एकोणतीस ऑगस्ट, जे आज एकतीस ऑगस्ट आहे, परंतु एकतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्टच्या करंट अफेअर्स आपण व्हिडिओ बनवायचे राहिले होते, तर एकोणतीस व तीसचे तुम्हाला थोड्या वेळात व्हिडिओ अपलोड होतीलच. बघा, देशातील दहा राज्यामध्ये बारा औद्योगिक स्मार्ट शहरे उभी केली जाणार असून त्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहराचा समावेश आहे? तर ते दिघी शहराचा समावेश आहे. आता बारा शहरे स्मार्ट शहरे असून त्यापैकी एक शहराचं बाकी आहे, कारण आता सध्या हरियाणा राज्यामध्ये सॉरी म्हणजे कुठल्या तरी एका राज्यामध्ये जे आहे ना आचारसंहिता लागू झालेली आहे, तर त्यामुळे तिथली निवडणूक पुढे जाणारी आहे. तर त्यामुळे तिथलं शहर शीट राज्य तिथलं डिक्लेअर केलेलं नाही, म्हणजे शहर जे आहे ते डिक्लेअर केलेलं नाही. तर बघा, ते बारा शहरे कोणते सांगतो. दिघी महाराष्ट्र, खुपरिया उत्तराखंड, राजपुरा पटियाला, पलक्कड केरळ, आग्रा व प्रयागराज उत्तर प्रदेश, गया बिहार आणि त्यानंतर जाहिराबाद तेलंगणा आणि ओरवाकल आणि कोपर्थी आंध्र प्रदेश आणि जोधपूर पाली अशी या शहरांचे नाव आहेत. कदाचित एम पी सीला येऊ शकतं जोड्या लावा राज्य राज्यसेवेला किंवा या गोष्टीला, आणि सरळ सेवेमध्ये जर विचार करतो वन लाईनर स्वरूपात येईल ते. पुढे ब्राझीलमध्ये झालेल्या कितव्या खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाने एक सुवर्ण आणि चार रौप्य अशी एकूण पाच पदके जिंकलेले आहेत, ते सतरावं. आणि मित्रांनो, दोन हजार चोवीसला जी काही अठरावी स्पर्धा होणार आहे ती भारतामध्ये होणार आहे आणि भारतामध्ये कोणत्या शहरात होणार आहे तर ते मुंबई या ठिकाणी होणार आहे. पुढे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत उद्घाटन सोहळ्यात महिला ध्वजवाहक भाग्यश्री जाधव आहेत, त्या नांदेडच्या आहेत, महाराष्ट्राच्या आहेत, परंतु त्यांनी प्रतिनिधी जी करत आहेत ते दुसऱ्या म्हणजे जॉब असल्यामुळे ते प्रतिनिधी दुसऱ्या संघाकडून करत आहेत. ठीक आहे. पुढे महाराष्ट्राची पॅरा ॲथलीट भाग्यश्री जाधव कोणत्या जिल्ह्याची आहे हे सांगितलं. गाव लक्षात असू द्या, होनवडस तालुका मुख्य मुखेड आहे, तालुका त्यांचा मुखेड. भारतीय स्टेट बँकेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? श्रीनिवासुलू सेट्टी यांची निवड झालेली आहे. भारतीय हॉकी संघाचे अव्वल गोलरक्षक म्हणजे मेन गोलरक्षक म्हणून कृष्ण बहादूर पाठक यांची निवड झालेली आहे, कारण पी आर श्रीजेश हे जे गोलरक्षक होते त्यांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारतीय हॉकी संघानं कांस्य पदक जिंकलेलं आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक पदकं कोणत्या खेळात भारताला मिळालेले आहेत तर ते हॉकी या संघ हॉकी या खेळामध्ये मिळालेले आहेत, हे पण लक्षात असू द्या. पुढे राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत तर अंतरसिंग आर्य आहेत, ते सध्या नाशिक दौऱ्यावर आहेत. मित्रांनो, एवढ्या ज्या काही करंट अफेअर्स त्या आपण कव्हर केलेले आहेत. आता सध्या ना बी एम सीची टेस्ट सिरीज चालू आहे, दहा फुल टेस्ट आहेत, group A, group B, group C, group D, हे बघा ह्या पद्धतीने आहेत त्या. आणि त्या बत्तीस रुपयामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक देतो मी, ते करा. आणि दहा रुपयेमध्ये जे आहे ते वार्षिकी चालू घडामोडी ते ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात. आणि ही पी डी एफ पाहिजे असेल तर turning points app download करा. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.